जायकवाडी धरणात 67% पाणीसाठा. पैठण येथील नाथसागर धरणात गेल्या 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा जमा झाला आहे. बुधवार दिनांक 9 सायंकाळी 6 वाजेदरम्यान धरण नियंत्रण कक्षातून मिळालेल्या माहितीनुसार धरणातील पाण्याची टक्केवारी 67 टक्क्यापर्यंत पोहोचली आहे. सद्यस्थितीत वरील भागातील छोट्या मोठ्या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने येथील नाथसागर धरणात 57,360 पाण्याची आवक जमा होत असल्यामुळे सद्यस्थितीत पाण्याची आवक 66.39 टक्केवारीवर नोंद झाली असून वरील धरणातून सुरू असलेली पाण्याची आवक येथील नाथसागर धरणात येऊन जमा होण्यासाठी 21 एक दिवस लागणार असल्याने पूर्ण पाण्याची आवक जमा झाल्यास 70% धरण भरण्यास विलंब लागणार नाही, अशी माहिती शाखा अभियंता मंगेश शेलार यांनी दिली. गेल्या 3 दिवसापासून पैठण तालुक्यातील सतत पाऊस पडत असल्यामुळे ढगाळ वातावरणामुळे तालुक्यातील महसूल मंडळातील पैठण एकूण पाऊस 216 मिलीमीटर, पिंपळवाडी पिराची 217, बिडकीन 245, ढोरकीन 186, तर बालानगर 281, नांदर 274, अडूळ 303, पाचोड 228, लोहगाव 241, तर विवाह मांडवा 174 मिलीमीटर पाऊस झाला असून तालुक्यातील आतापर्यंत एकूण 2365 मिलीमीटर पाऊस झाला आहे. बुधवारी 48 मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद तहसील कार्यालयात करण्यात आल्याची माहिती उपविभागीय अधिकारी नीलम बापना यांनी दिली आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.